आज आपण खव्याची पूरणपोळी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 350 ग्राम खवा घेतलेला आहे. खव्याची पूरणपोळी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण पीठ मळून ठेवणार आहोत. पोळ्यांसाठी पण पीठ भिजवणार आहोत. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर असं मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही, मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे. या पद्धतीने मीठ घालायचं, मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी घालून पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पण चपातीला भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडं मऊसूत असं पीठ भिजवून घ्यायचं. मळून झालं ना की जेवढा वेळ तुमच्याकडे असेल ना तेवढा वेळ ह्याला झाकून ठेवायचा आहे. आधी आपण याला तेल बिल लावणार नाही आहोत, फक्त असंच झाकून ठेवायचं. ह्याच्यासाठी लागणारं आपण पुरण तयार करायचं. हा 350 ग्राम खवा आहे ना, त्याला आपल्याला हाताने कुस्करून घ्यायचा आहे. मी इथे पॅन घेतलेला आहे, त्याला आपल्याला हाताने असा कुस्करून घ्यायचा. आपला खवा आहे तो चांगला कुस्करून झालेला आहे. असाच पॅन उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. सतत मिक्स करत ह्याला भाजून घ्यायचा आहे. आणि कुठे गुठली असेल तर पलित्याने अशी दाबून घ्यायची, म्हणजे ती गुठली आहे ना ती मोडल्या जाते. सतत मिक्स करायचं, नाहीतर मग खाली तो चिपकणार. जसा तो गरम होईल ना तसं तो असा तूप सोडतो बघा, तेलकटसारखा दिसतो आणि नरम पण पडतो. गॅस बारीक करून एक 5 ते 7 मिनिटं याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच असं परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचा आणि थंड करायला ठेवून द्यायचा. आपला मावा थंड होतोय तोपर्यंत आपण हे पीठ आहे ना ते मळून घेणार आहोत. या पिठाला पण आता 15 मिनिटं झालेली आहेत. एक 2 चमचे तेल घालायचं आणि पीठ चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचं. पीठ आहे ना मी एक 10 मिनिटं चांगलं मळून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही चांगलं पीठ मळणार ना तेवढी तुमची पुरणपोळी आहे ना ती मऊ लुसलुशीत टम्म फुललेली होणार आहे. म्हणून पीठ मळायला कंजूशी करायची नाहीये. पीठ चांगलं मस्त मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कसं आपलं पीठ मळून झालेलं आहे ते. आणि हे गव्हाचंच पीठ आहे, याच्यामध्ये मैदा नाहीये. हे गव्हाचं पीठ आहे ना मी कपड्यावरती चाळून घेतलेलं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्याच्यावरती थोडासा तेलाचा हात लावायचा आणि पीठ झाकून ठेवायचं. जसं लागेल ना तशी एक एक गोळी काढून घ्यायची. मावा आहे ना तो पूर्ण थंड करून घ्यायचा. गरम गरममध्ये साखर घालायची नाहीये. चांगला असा हाताने मिक्स करून घ्यायचा. इथे मी साखर आपली होती ना तीच मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता हा माझा एक बाऊलच मावा आहे, पण साखर घालताना ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर तुमची 2 वाटी मावा असेल ना तर 1 वाटी किंवा 1.5 वाटी साखर तुम्ही घालायची. जसे तुम्ही गोड खात असाल ना त्याप्रमाणे थोडी थोडी घालायची आणि मिक्स करून घ्यायची. त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा वेलची पावडर घालायची. मी 1 बाऊल साखर घेतली होती ना, ती अर्धा बाऊलपेक्षा जास्त साखर मी वापरलेली आहे, कारण माझा मावा आहे ना तो 1 बाऊल होता. याला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. त्यातलीच एक गोळी पिठाची घ्यायची, तिला गोल करून घ्यायची आणि तिची अशी वाटी बनवायची.
तुम्हाला जेवढं मऊसूत पीठ करून पोळी लाटता येईल ना तेवढं पीठ आहे ना तुम्ही मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपला ही माव्याची गोळी भरायची. जर तुमचा मावा पातळ झाला असेल ना तर थोडा वेळ त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे तो घट्ट होतो. त्याचं असं तोंड बंद करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तर ते पीठ तुम्ही काढून टाकलं तरी चालेल. पीठ लावायचं आणि हलक्या हाताने याला लाटून घ्यायची. आणि आपण पोळी लाटायला घेतली ना की तवा गरम करायला ठेवायचा. बघू शकता तुम्ही, जास्त जाडीही नाही जास्त पातळही नाही लाटायची. तवा आपला गरम झालाय, थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे पोळी आहे ना ती चिटकणार नाही. त्याच्यावरती ही पोळी घालायची. साईडनी थोडंसं तूप सोडायचं आणि वरून पण सोडायचं. एका साईडने शेकली तिला पलटी करायची आणि गॅस मोठा करायचा आणि हिला खरपूस अशी भाजून घ्यायची. आपली खरपूस अशी भाजून झालेली आहे, तिला काढून घ्यायची. त्याच पद्धतीने दुसरी पण घालायची आणि वरून आणि साईडने असं तूप सोडायचं. एका साईडने ना चांगली अशी शेकू द्यायची पहिली, त्याला पलटी करायची आणि गॅस वाढवायचा. आणि आपल्याला वाटलं करपते म्हणून तर गॅस थोडासा बारीक करायचा. अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या आहेत ना त्या करून घेणार आहोत. आपली चांगली शेकले, तिला काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्या पोळ्या आहेत ना त्या बनवून झालेल्या आहेत. आजची जर ही माव्याची पूरणपोळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.